सोलापूरकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सार्वजनिक गणेश मूर्ती प्रतिष्ठापना तसंच गौरी गणपती आगमन झाल्यानं शहरातील टिळक चौक, मधला मारुती, कौंतम चौक, माणिक चौक व मंगळवार पेठ पोलीस चौकी परिसराचा रस्ता 7 दिवस वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. 1 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत हे मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. या परिसरात पूजेचे साहित्य मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याकरिता नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अपघात होऊन अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणे येणे धोक्याचे आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वरील कालावधीत या परिसरात सर्व प्रकारच्या वाहनांना येण्यास जाण्यास बंदी घातली आहे. पोलीस चौकीकडून जाणाऱ्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग बाळीवेस, BSNL office, Mangalwar Peth police चौकी, कुंभारवेस ते कौंतम चौक तसेच टिळक चौक, जुनी कसबा पोलीस चौकी, माणिक चौक या मार्गांचा अवलंब करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.